यशवंत सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या तयारीला आज प्रारंभ झाला. मंडळाचे अध्यक्ष कमलेश परदेशी यांनी गणेश पूजन करून आगामी उत्सवाच्या कामाची सुरुवात केली. शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते गणेशोत्सव मंडपाचं भूमिपूजन करण्यात आलं. मंडळाचं यावर्षीचं तिसावं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बीडी भालेकर मैदानात भव्य गणपती स्थापन करण्यात येणार आहे. या निमित्तानं मंडपाच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. विशेष आकर्षण म्हणून यावर्षी राजस्थानी नृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा असं आवाहन कमलेश परदेशी यांनी केलं आहे.
सांस्कृतिक कलाकारा मित्रा मंडळाचं सालाबादाप्रमाणे आज गणपतीच्या मंडपाच्या शुभारंभ प्रसंगी इथे आज आपल्याला सर्वांना सुपरिचित असलेले आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे, असे आमचे कमलेश भाऊ, हे आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि अध्यक्ष बाळासाहेब कोकणी, ऋषीजी वर्मा, आमचे दुसरे पदाधिकारी शैलेश भाऊ, सुनील भाऊ आणि सर्वच सचिन भाऊ आहेत. आज इथं उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि यावर्षीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र गणपतीची सुरुवात होईल. खरं तर आज या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी साहेब यांचासुद्धा आज जन जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे आणि त्यांनासुद्धा या मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत, त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या हातून सुद्धा खूप चांगली सेवा ही या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये घडत असते आणि म्हणून अशी चांगली चांगली लोकं या मंडळांना भेटी देतात, मदत करतात, सहकार्य करतात, येतात आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या मंडळाच्या माध्यमातून यशस्वीरित्या गणेशोत्सव साजरा होईल. पुनश्च या मंडळाचा सर्वच पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी बाळासाहेब कोकणे, सचिन बांडे, उमेश चव्हाण, शांतीलाल सांबरे, दीपक सांबरे, अजय देवकर, प्रकाश आलाटे, अमर देरेकर, सुनील परदेशी व विजू धनगर आदी उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News.